मराठी भाषेचा इतिहास फार प्राचीन आहे. अनेक शूरवीरांच्या बलिदानाने आपला महाराष्ट्र बनलेला आहे. 1964 साली मराठी भाषेला महाराष्ट्राची अधिकृत Rajbhasha म्हणून घोषित करण्यात आले. 27 फेब्रुवारीला आपण मराठी राजभाषा दिवस म्हणून साजरा करतो. मराठी अतिशय सुंदर भाषा आहे. जगभरात बोलल्या जाणाऱ्या लोकांच्या संख्येनुसार मराठी ही 10व्या क्रमांकाची भाषा आहे. अनेक मोठमोठ्या लेखकांनी आपल्या लिखाणाने मराठी भाषेच्या सौंदर्यात भर घातली आहे. शिवरायांमुळे आज मराठी भाषा आणि महाराष्ट्र टिकून आहे. मराठी फक्त एक भाषा नव्हे, तर ममतेचे आणि संस्काराचे बोल त्यात आहेत. आपण जन्मापासून आपल्या दैनंदिन जीवनात ज्या भाषेचा वापर करतो ती आपली मातृभाषा असते. मुलांच्या सर्वांगीण विकास मातृभाषेतून होत असतो. आपल्याला अन्य भाषा आत्मसात असल्या तरी आपल्या मातृभाषेचा विसर पडता कामा नये. आपली मातृभाषा आपले संस्कार, आपली संस्कृती एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे नेत असते. मराठी भाषा महाराष्ट्रात राहणाऱ्या लोकांना आपल्या आईसमान प्रिय आहे. माझ्या मराठीची बोलू कौतुके, परी अमृताही पाहिजे जिंके, ऐशी अक्षरे रसिका मेळवीन, अशा सुंदर शब्दात ज्ञानेश्वर महाराजांनी मराठीचे गोडवे गायले आहे. मराठी भाषेत अनेक संतांनी ग्रंथ लिहिले आहेत. आपल्या मराठी भाषेत भरपूर ज्ञान उपलब्ध आहे. दुसऱ्यांनाही आपल्या भाषेचा आदर वाटावा याकरिता आपल्या दैनंदिन जीवनात इतरांशी बोलताना मराठी भाषेचा जास्तीत जास्त उपयोग करायला हवा. जगातील कुठलीही व्यक्ती तिच्या मातृभाषेत चांगल्या प्रकारे व्यक्त होऊ शकते, पण हल्ली पालक आपल्या मुलांना इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये घालतात. मराठी भाषेसोबत इंग्रजी भाषा येणे आज तितकेच महत्त्वाचे असले तरी आपल्या मराठीचे महत्त्व कमी व्हायला नको. आपली मराठी भाषा किती सुंदर आहे हे पालकांनी मुलांना पटवून दिले पाहिजे. आपल्या मातृभाषेचे संवर्धन करणे आपल्याच हातात आहे, ते आपले कर्तव्य आहे. आता महाराष्ट्रात मराठी विषय सर्व शाळांमध्ये महत्त्वपूर्ण केला आहे. मराठी भाषा महाराष्ट्राची शान आहे. मराठी भाषा इंग्रजी भाषेपेक्षा कुठल्याही बाबतीत कमी नाही. मुलांच्या कर्तृत्वाला उजाळा देण्याचे काम मातृभाषा करते. आपल्या महाराष्ट्राचा विकास होण्यासाठी मराठी भाषेचा विकास होणे गरजेचे आहे. मातृभाषेचा प्रसार केला तरच महाराष्ट्राची प्रगती होईल. लहान मूल आपले पहिले बोबडे बोल मातृभाषेतूनच बोलतो. त्यामुळे पुढे आपण दुसऱ्या भाषेत शिकलो तरी मातृभाषेला आपण कधीच विसरू शकत नाही. आपल्या मनात तिच्याबद्दल मानाचे स्थान असते. आनंद, दुःख या प्रसंगी आपल्या ओठी शब्द येतात ते मातृभाषेतूनच.
मराठी भाषेला फार मोठी परंपरा लाभली आहे. मराठीचा पहिला आद्य ग्रंथ म्हणून ज्ञानेश्वरीचा उल्लेख केला जातो. भारतीय साहित्यात मराठी साहित्याला मानाचे स्थान आहे. मराठीची साहित्याचा अनेक भाषांमध्ये अनुवाद केला आहे. मराठीचे शब्द भांडार समृद्ध आहे. आज मराठी भाषेची स्थिती दयनीय आहे. अनेक मराठी शाळा बंद पडल्या जाऊ चालल्या आहेत. मराठी शाळांचं बंद पडतील तर मराठी समृद्ध कशी होणार? हल्ली जो तो आपल्या पाल्यांना इंग्रजी माध्यमाच्या शाळेत टाकतो. पाल्यापेक्षा पालकांनाच इंग्रजी शाळांचे वेड लागले आहे. परंतु शिक्षण तज्ज्ञाचे असे मत आहे की मुलांनी मातृभाषेतून शिक्षण घेतले तर कुठलीही गोष्ट त्यांच्या लवकर लक्षात येते. म्हणजेच मातृभाषेतून शिक्षण घेत आकलन नीट होते. आपण काय शिकतो हे चांगल्या प्रकारे समजते. त्यामुळे व्यक्तीचा विकास होण्यास मदत होते. आजच्या काळात इंग्रजी येणे जरी महत्त्वाचे असले तरी मराठी भाषा त्यांना बोलता लिहिता आलीच पाहिजे. पहिले ज्ञान भाषा मराठी असायला हवी. अनेकांना मराठी बोलणे कमीपणाचे वाटते, पण त्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे की आपली मराठी अतिशय प्रगल्भ भाषा आहे. साहित्याने परिपूर्ण अशी भाषा आहे. आता हेच बघा ना, आपल्या मराठीत एकाच शब्दाचे किती सुंदर अर्थ आहेत. सुंदर, अप्रतिम, अतुल्य, अवर्णनीय अशा शब्दांना इंग्रजीत फक्त व्हेरी गुड, नाईस, फाईन असे थोडके शब्द आहेत. इंग्रजीतील सॉरी शब्दाला मला माफ करा याची सर नाही. आपल्याला मराठीबद्दल आपुलकी निर्माण व्हावी असे वाटत असेल तर सोशल मीडियावरही आपण आपल्या मराठी भाषेचा वापर करायला हवा. आपलं मराठी आपणच जपायला हवं. माझी मराठी गुणाची आहे, तिला जपण्यासाठी आपणच हातभार लावला पाहिजे. आपण तिला नेहमी आदराने स्थान देऊन इतरांशी मराठीतूनच बोलण्याचा हट्टहास धरायचा आहे. मराठी भाषेत काही बोलीभाषासुद्धा आहेत, जसे कोकणी, अहिराणी, कोल्हापुरी, खानदेशी, नागपुरी, मराठवाडी इत्यादी. आज आपण बघतो की सर्वच क्षेत्रात इंग्रजीशिवाय पर्याय नाही, कारण महाविद्यालयीन आणि उच्च शिक्षण इंग्रजीतून होते. शिक्षण घेतल्यानंतर काही विद्यार्थी उच्च शिक्षणासाठी किंवा नोकरीसाठी देशाच्या बाहेर जातात, तिथे इंग्रजीशिवाय पर्याय नसतो. तरीसुद्धा आपण आपल्या मातृभाषेचा अभिमान बाळगावा. प्रत्येक मराठी माणसाला मराठी लिहिता, वाचता, बोलता यायला हवं. मराठी फक्त बोलून होणार नाही, तर तिला लिहून अधिक सक्षम करणे गरजेचे आहे. महाराष्ट्रातील घराघरात मराठी बोलली जाते, परंतु वाढत्या इंग्रजी भाषेच्या आकर्षणामुळे मराठी भाषा जपणे काळाची गरज आहे. आपल्या सर्वांगीण विकासासाठी आपल्याला मातृभाषेशी जुळून राहणे महत्त्वाचे आहे. मराठी भाषेच्या संवर्धनासाठी आपण मराठीचा, आपल्या मातृभाषेचा अधिकाधिक प्रमाणात वापर करायला पाहिजे. काळानुसार बदलावे लागते मान्य आहे, पण या सर्व गोष्टीमध्ये आपली मायबोली जपणे तितकेच महत्त्वाचे आहे.